नमस्कार, एच पी लाईव्हच्या या विशेष बातमीपत्रात आपलं स्वागत आहे आणि आपण पुन्हा एकदा चर्चा करणार आहोत माजी आयुक्त अनिल कुमार पवार यांच्या भ्रष्टाचाराविरोधात. अनिल कुमार पवार यांच्या अडचणी दिवसेंदिवस वाढत आहेत. एकीकडे ईडी न्यायालयाने त्यांना न्यायालयीन कोठडी सुनावली आहे, मात्र असं असताना त्यांच्या कारकिर्दीतला पंचेचाळीस कोटींचा भ्रष्टाचार जो हा समोर उघडकीस आलेला आहे. याला भ्रष्टाचार म्हणता येणार नाही, याला म्हणावं लागेल ठेकेदारांवरचं जे प्रेम. अनिल कुमार पवार यांना ठेकेदारांवर एवढा पुळका का? जाता जाता त्यांनी जवळपास पंचेचाळीस करोडची बिलं जी आहे ती ठेकेदारांना अदा केलेली आहे आणि सर्व माहिती जी आहे माहिती अधिकारात उघड झालेली आहे आणि आता सर्व लेखाजोखा हा एच पी लाईव्हच्या हाती आलेला आहे. अनिल कुमार पवार यांची जी बदलीची ऑर्डर होती ही सतरा जुलै दोन हजार पंचवीस रोजी आली होती, म्हणजे गेल्या महिन्यात. आणि त्या आदेशामध्ये लिहिलं होतं की तुमची बदली जी आहे ठाण्याला करण्यात आलेली आहे आणि तातडीने तुम्ही हा चार्ज सोडावा असं याच्यामध्ये खाली एक ओळ देखील लिहिली होती. परंतु अनिल कुमार पवार यांनी तातडीने हा चार्ज सोडला नाही. अनिल कुमार पवार यांनी जे आहे की सतरा तारखेला बदलीची ऑर्डर आल्यानंतर अठ्ठावीस जुलैला त्यांनी एक मोठा स्वतःला असा निरोप समारंभ साजरा केला सर्वांच्या उपस्थितीमध्ये. म्हणजे जवळपास अकरा दिवस ते खुर्चीवर बसले होते आणि बाराव्या दिवशी म्हणजे एकोणतीस जुलैला ईडीने सकाळी सकाळी त्यांच्या घरी धाड मारली आणि पुढचं प्रकरण तर तुम्हाला माहीतच आहे. आता प्रश्न हा उपस्थित झालेला आहे, सतरा जुलैला Anil Pawar यांची बदलीची ऑर्डर त्यांच्या हातात आली, मात्र असं असताना अनिल कुमार पवार यांनी सतरा तारखेलाच म्हणजे ज्या दिवशी ऑर्डर आली त्या तारखेला सदतीस करोड एकोणतीस लाख अठ्ठेचाळीस हजार चारशे एकोणनव्वद रुपयाची बिलं जी आहेत ठेकेदारांना अदा केलेली आहेत. म्हणजे एवढा पुळका का? म्हणजे अनिल कुमार पवार यांना माहीत होतं की आपली बदली ह्या एक दोन दिवसात आहे आणि नगरपालिकेने सुद्धा एकाच दिवसात एवढं आरटीजीएस आहे ह्या ठेकेदारांचं केलेलं आहे. एवढंच नाही तर ह्या पुढे जाऊन दुसऱ्याच दिवशी म्हणजे अठरा तारखेला एका ठेकेदाराचं बिल आहे ते त्यांनी अदा केलेलं आहे. बावीस लाख छप्पन्न हजार सदुसष्ट रुपयाचं हे जे बिल आहे हे त्यांनी अदा केलेलं आहे. आणि ह्याही पुढे जाऊन म्हणजे बावीस जुलै दोन हजार पंचवीस ला अनिल कुमार पवार यांनी आठ ठेकेदारांचे म्हणजे जवळपास आठ पेमेंट केलेले आहेत, बारा ठेकेदारांचं हे पेमेंट आहे. आणि बावीस तारखेला अनिल कुमार पवार यांनी सहा करोड बासष्ट लाख चारशे अडतीस करोड रुपयांचं पेमेंट जे आहे केलेलं आहे. म्हणजे सतरा तारखेनंतर बदली झाल्यावर त्याच्या ऑर्डरमध्ये लिहिलं होतं की तात्काळ आपण चार्ज सोडावा, असं असताना ते अकरा दिवस त्या खुर्चीला फेविकॉल सारखा गम राहून बसले. आणि एखादा क्रिकेटर असतो की शेवटचा एक बॉल असतो आणि त्या बॉलला क्रिकेटर मारण्याचा प्रयत्न करतो, म्हणजे त्या शेवटच्या बॉलला सिक्स जाओ, फोर जाओ, विकेट जाओ, तो ते बघत नाही, माझ्या हातात शेवटचा बॉल आहे तो मला मारायचा आहे. असाच प्रकारे अनिल कुमार पवार यांनी जाता जाता सतरा तारखेला असा काही सिक्स मारला की जवळपास त्या दिवशी सदतीस करोडचं पेमेंट वाटलं. म्हणजे तीन दिवसामध्ये जवळपास चव्वेचाळीस करोड चौदा लाखाची पेमेंट जे आहेत की अनिल कुमार पवार यांनी वाटली. या ठेकेदारांवर एवढा पुळका का हा प्रश्न उपस्थित झालेला आहे. आणि जी ठेकेदाराकडून माहिती मिळालेली आहे ही जी जवळपास त्रेचाळीस ठेकेदारांना त्यांनी पेमेंट केलेलं आहे जे सतरा तारखेला, म्हणजे जवळपास त्रेपन्न ठेकेदारांची तीन दिवसात पेमेंट केलेलं आहे आणि कोणाकडून पाच टक्के कोणाकडून दहा टक्के असे जे अंडर टेबल पैसे घेतल्याचं ठेकेदारांनी स्वतः आम्हाला सांगितलेलं आहे. आपण जर टक्केवारीचा हिशोब लावला, Anil Pawar यांनी चव्वेचाळीस करोडचं पेमेंट केलेलं आहे आणि आपण पाचच टक्के पकडू, दहा टक्के मी पकडत नाही, आणि पाच टक्केच्या हिशोबाने जर हिशोब केला तर अनिल कुमार पवार यांना किती मलिदा मिळाला असेल? Anil Pawar कुमार यांना दोन करोड एकवीस लाख रुपये अंडर टेबल मिळाले ह्या सर्व ठेकेदारांच्या माध्यमातून. म्हणजे जाता जाता सुद्धा अनिल कुमार पवार यांनी असा काही सिक्स मारला की दोन करोड वीस लाख रुपये ते घरी घेऊनच गेलेले आहेत. त्याहून धक्कादायक प्रकार म्हणजे असा की ज्या ठेकेदारांचे पैसे त्यांनी दिलेले आहेत त्या ठेकेदारांची नावं आपल्याकडे आलेले आहेत. म्हणजे एक जर पाहिलं सतरा तारखेला द्वारका कन्स्ट्रक्शनचं पेमेंट केलेलं आहे आणि जवळपास द्वारका कन्स्ट्रक्शनचे पाच पेमेंट म्हणजे पाच द्वारका कन्स्ट्रक्शनचे पाच वेगवेगळ्या ठिकाणी कामं चालू होती आणि या पाच कामांचे तीन करोडचं वन शॉट बिल त्यांनी दिलेलं आहे. वास्तविक पाहता नगरपालिकेत बिलं टायमावर दिली जात नाही, परंतु द्वारका कन्स्ट्रक्शनवर एवढं प्रेम का की एकाच आरटीजीएस मध्ये त्याच्या पाच कामांची बिलं जी आहेत ती अनिल कुमार आयुक्त यांनी दिलेली आहेत. द्वारका कन्स्ट्रक्शन सारखे असे अनेक कन्स्ट्रक्शन ठेकेदार आहेत की त्यांना देखील अशाच प्रकारे पेमेंट त्यांनी केलेलं आहे. हे दुसरं जर पाहिलं गायत्री इंजिनिअरिंग आहेत, म्हणजे Vasai विरार महानगरपालिकेस कास्ट आयर्न बेंचेसचा पुरवठा आहे, त्याचं देखील बिल त्यांनी जवळपास सेहेचाळीस लाखांचं बिल जे आहे अनिल कुमार पवार यांनी दिलेलं आहे. ह्याही पुढे जाऊन जे आहे की धरण धरणाचं बिल आहे, खोलसापाडा इथे लघु पाटबंधारे योजना पालघर पिण्याच्या पाण्याचे स्रोत म्हणून विकसित करायचंय, हे धरणाचं बिल होतं. म्हणजे ते एवढं अर्जंट नव्हतं की तो यानंतरचे आयुक्त आहेत ते देखील करू शकत नव्हते, करू शकले असते, परंतु त्यांनी जाता जाता त्या धरणाच्या कॉन्ट्रॅक्टर देखील पेमेंट दिलेलं आहे आणि जवळपास पाच करोडचं बिल जे आहे आयुक्तांनी दिलेलं आहे. म्हणजे किती घाई, म्हणजे आपल्याला काहीतरी मलिदा मिळेल हा त्या मागचा उद्देश आहे. यानंतर जर पाहिलं तर शुभलक्ष्मी एंटरप्राइजेस आहे, हमीद शेख आहे, सुजित सुधाकर राऊत आहे, यांना देखील या ठेकेदारांना पेमेंट केलेलं आहे. राष्ट्रीय सरोवर सुशोभीकरण करणे आचोळे तलावचं, इथे आरसीसी वॉल बांधणे, हे काम देखील अजून हंड्रेड पर्सेंट पूर्ण झालेलं नाही, ते देखील Anil Pawar यांनी दिलेलं आहे. म्हणजे माणसाने भ्रष्टाचार करावा, जाता जाता किती करावा. त्या दिवशी आम्ही आमच्या बातमीत म्हटलं होतं की एखादा आमदार, खासदार, एखादा नामांकित बिझनेस व्यावसायिक सुद्धा तीन वर्षात एवढा पैसा कमवू शकत नाही स्वतःचे पैसे घालून, इकडे बिना इन्व्हेस्टमेंटचे त्यांनी करोडो रुपये जे आहेत ते कमवलेले आहेत. तर महेश विजय सातपुते या ठेकेदारावर देखील Anil Pawar यांचं प्रेम होतं, याची तीन बिलं त्यांनी काढलेली आहेत, यातली ही दोन बिलं जी आहेत ती वन शॉट त्यांनी काढलेली आहेत. एक करोड अठ्ठावीस लाखाचं बिल आहे सातपुतेंचं यांनी काढलेलं आहे. म्हणजे एवढं प्रेम का ठेकेदार होणार हा प्रश्न आता उपस्थित झालेला आहे.
याहूनही धक्कादायक प्रकार असा आहे की आता नुकता चार दिवस जो पाऊस पडला त्या पावसामध्ये मोठ्या प्रमाणावर जे आहे की शहरामध्ये पाणी साठलं होतं आणि त्या पाणी साठ एव्हरशाईन रोडवर जे पाणी साठलं होतं, एकीकडे एव्हरशाईन रोडचा ठेका जो आहे नऊ करोडचा होता आणि जो जवळपास चौदा करोडवर पोहोचलेला आहे. एवढं करून सुद्धा एव्हरशाईन रोडवर पाणी साठलं. आज भले मोठे खड्डे आहेत. जैन कन्स्ट्रक्शन कंपनी ह्या सैतानाला त्यांनी हे बिल दिलेलं, कारण याचा काम करणाराचा कॉन्ट्रॅक्टरचं नाव आहे सैतान सिंग आणि जैन कन्स्ट्रक्शनला तिसरा रनिंग बिल दिलेलं आहे त्यांनी. एकीकडे एवढी घाई नव्हती, पावसा पावसाळ्यापर्यंत थांबणं आवश्यक होतं. जाता जाता म्हणतात ना सिक्स फोर मारायचा. एक करोड एकोणनव्वद लाखाचं जे रनिंग बिल आहे जैन कंपनीला त्यांनी दिलेलं आहे. म्हणजे एवढ्या ठेकेदारांवर जाता जाता आयुक्त एवढे मेहरबान का झाले हा देखील प्रश्न आता उपस्थित झालेला आहे. हा राज एंटरप्राइजेस करून ठेकेदार आहे, त्याचे पाच वेगवेगळी बिलं जी आहेत आयुक्त महोदयांनी दिलेली आहेत आणि याची तीन करोड बावन्न लाखाचं बिल वन शॉट एका आरटीजीएस मध्ये आयुक्त महोदयांनी करायला सांगितलेलं आहे. म्हणजे आपण जर साधं लाख दोन लाखाचं आरटीजीएस जर बँकेत दिलं तर बँकवाले किती वेळ घेतात आणि इकडे जवळपास चव्वेचाळीस करोडचं आरटीजीएस बँकांनी बँकांना पण मानावं लागेल. कदाचित जी माहिती मिळाली एका एका बँकेतून नाही केले, वेगवेगळ्या बँकेतून ही आरटीजीएस त्यांनी केलेलं आहे. असे वेगवेगळे ठेकेदार याच्यामध्ये आहेत आणि यामध्ये विरार, नालासोपारा देखील आहे. याहून एक गार्डनचं ठेका त्यांनी दिलं, ओमकार एंटरप्राइजेस करून आहे. यामध्ये काय तुम्हाला सांगतो, प्रभाग एस ए वॉर्ड क्रमांक चौदा मधील अरिहंत कॉम्प्लेक्स जुने विवाह कॉलेज रस्त्यावर सार्वजनिक दिवा व्यवस्थित करणे हे धावते बिल आहे. संपूर्ण महानगरपालिकेमध्ये जे प्रिंटर, संगणक, स्कॅनर हे सगळं खरेदी करायचं आहे, त्यासाठी दोन करोडचं टेंडर काढलं होतं. जाता जाता जे आहे रिब्रँड सर्व्हिसला देखील त्यांनी एक करोड शहाण्णव लाखांचं बिल आयुक्त हे देऊन गेलेले आहेत. म्हणजे संगणकवाल्याचं जे बिल आहे ते नंतरचे आयुक्त देऊ शकले असते, परंतु माझ्या कारकिर्दीत जे मी ठेके काढलेले आहेत त्यांची बिलं कशी अदा करता येईल, म्हणजे नंतर येणाऱ्या आयुक्ताला त्याचा अंडर टेबल जाऊ नये हा त्या मागचा कदाचित उद्देश असू शकतो. अजूनही काही बिलं आपल्याकडे आहेत. हा, तुमच्या घराच्या आसपास जर काही गार्डन्स असतील तर त्या गार्डनमध्ये ठिबक सिंचन आहे की नाही तुम्ही चेक करा, कारण आयुक्त महोदय महोदयांनी क्रिएटिव्ह कन्स्ट्रक्शनला जे उद्यानांमध्ये पाण्याची टाकी, ठिबक व तुषार सिंचन प्रणाली बसवण्याचा ठेका दिला होता आणि जिथपर्यंत माझा अंदाज आहे एकाही गार्डनमध्ये ठिबक सिंचन सुरू नाही आणि त्याही ठेकेदाराला बावीस लाख नाही सॉरी दोन करोड तेवीस लाखांचं बिल जे आहे त्या ठेकेदाराला यांनी दिलेलं आहे. म्हणजे नेमकं म्हणायचं काय, आणि एकाही गार्डनमध्ये ठिबक सिंचन सुरू नाही. गुजरात गॅसची कंपनी जी आहे की वसईमध्ये आली आणि त्यांनी घरोघरी आम्ही गॅस पुरवू असं सांगितलं.
शहरामध्ये एक टक्का जर सोडला तर कुठेही गुजरात गॅस घराघरात पोहोचला नाही. परंतु गुजरात गॅसने जी काही खुदाई केली, म्हणजे जे काही खड्डे केले ते बुजवण्याचं कॉन्ट्रॅक्ट देखील त्यांनी जाता जाता मॅनदीप एंटरप्राइजेसला दिलं होतं. वसई विरार शहर महानगरपालिकेत गुजरात गॅस मार्फत खोदाई करण्यात येणारे रस्ते खडीकरण व डांबरीकरणारे बुजवणे हा ठेका Anil Pawar यांनी काढला होता आणि त्याचा देखील पंचावन्न लाख अठ्याहत्तर हजारचं बिल Anil Pawar यांनी जाता जाता दिलेलं आहे. हे मी आमची ऐकीव माहिती नाही, आमची स्वतःची माहिती नाही, ही माहिती अधिकारात महानगरपालिकेने दिलेली माहिती आहे. याचे पुरावे जे आहेत एच पी लाईव्ह कडे, जर कोणाला पाहायचे असेल तुम्ही आम्हाला कॉल करू शकता, आम्ही तुम्हाला देऊ. म्हणजे जो गॅस आपल्याला मिळालाच नाही, एकीकडे गुजरात गॅसने केलेले खड्डे हे गुजरात गॅस कंपनीने बुजवायचे असतात, त्याच्यासाठी पंचावन्न लाख रुपये आयुक्त महोदय यांनी जाता जाता देऊन गेलेले आहेत. क्रीडाविषयक तरतुदी जी आहेत म्हणजे महापौर मॅरेथॉनचे पाच टक्के राखीव तरतूद आहे ती देखील त्यांनी दिलेली आहे. आंतरशालेय कला क्रीडा महोत्सवाचं देखील बिल त्यांनी अदा केलेलं आहे, ते जवळपास दोन करोड एकोणसत्तर लाख खेळाचं बिल त्यांनी जाता जाता दिलेलं आहे. सद्गुरू कन्स्ट्रक्शन कोण आहे त्याला देखील एक रकमी दोन बिलं जी आहेत त्याला चाळीस लाखांची दिलेली आहेत. असे अनिल कुमार पवार यांनी जो आहे की चव्वेचाळीस करोड चौदा लाख चार हजार नऊशे पंच्याहत्तर रुपयांचं बिल आहे यांनी दिलेलं आहे आणि जवळपास त्रेपन्न ठेकेदारांवर आयुक्त हे मेहरबान झालेले आहेत. या ठेकेदारांवर एवढी मेहरबानी का हा प्रश्न आता उपस्थित झालेला आहे. एवढं करूनही तुमच्या आमच्या शहरात पाणी साठलं, तुम्ही आम्ही चार दिवस पाण्यामध्ये होतो, अनेक लोक हे अंधारामध्ये होते, परंतु जी काही घाण अनिल कुमार पवार हे करून गेले त्याचा त्रास तुम्ही आम्ही आणि संपूर्ण वसईकर भोगत आहोत. या भ्रष्टाचाराला नेमकं म्हणायचं काय? आणि एकीकडे यांचा जो वकील आहे त्यांनी न्यायालयामध्ये सांगितलेलं आहे की आम्ही बेल मागणार नाही, आमच्यावर कशा प्रकारे खोटा गुन्हा दाखल केलेला आहे त्यासाठी आम्ही हायकोर्टामध्ये जाणार आहोत. जर तुम्ही खोटा भ्रष्टाचार केला नाही तर मग हे काय? सतरा तारखेला तुम्ही खुर्ची खाली करायला पाहिजे होती, खुर्चीला फेविकॉल लावून तुम्ही अकरा दिवस बसले बसले तर बसले, चव्वेचाळीस करोडचे तुम्ही जे आहेत की ठेके इतर लोकांना दिलेले आहेत, हा भ्रष्टाचार नाही मग काय? हे तर माहिती अधिकारात छोटीशी गोष्ट उघडकीस आलेली आहे. अजून सीसीओसीचं प्रकरण देखील येणं बाकी आहे, परंतु असो वसई विरारकरांना आता आणखीन वाचवणार कोण हे देखील आता पाहावं लागणार आहे. एकीकडे असं म्हटलं जाते की Anil Pawar यांनी वसई विरार शहर महानगरपालिकेची पूर्ण तिजोरी खाली केलेली आहे आणि फार कमी पैसे आणि फार कमी एफ डी आहे त्या महापालिकेमध्ये शिल्लक आहेत. असो तुम्ही आम्ही टॅक्स भरतो आणि हा टॅक्स हा ठेकेदारांच्या घशात जातो. याला म्हणायचं काय म्हणजे तेरी चूप मेरी चूप, याच्यावर राजकारणी देखील थोडंफार बोलतात, परंतु ठोस असं राजकारणी देखील कोण बोलत नाहीत. वसई सत्तांतर झालं, वाटलं होतं भारतीय जनता पार्टी याच्यावर आवाज उठवेल. आता या ठेकेदारांची चौकशी होणार का? हे जे तीनही नवीन आमदार आलेले आहेत, माझी त्यांना कळकळीची विनंती आहे की या प्रकरणात तुम्ही लक्ष घालावं. या जे ठेकेदार आहेत यात पुण्याचे असतील, नाशिकचे असतील, आणखी मुंबईचे असतील, आपले वसई विरारचे असतील, या ठेकेदारांची चौकशी होणार का?
हा सवाल देखील उपस्थित आहोत. आज अनिल कुमार पवार यांच्या चर्चेत आपण इथे थांबणार आहोत. आणखीन त्यांच्या भ्रष्टाचाराचे मुद्दे वेळोवेळी आम्ही उपस्थित करणार आहोत. त्यामुळे हा भ्रष्टाचार सगळं पाहिलं तर डोकं सुन्न होतं. हे करोड करोडचे आकडे पाहिलं तर कळत नाही नेमकं म्हणावं काय. पण असो, अनिल कुमार पवार यांना साक्षात दंडवत घातला तरी देखील हा कमी पडणार आहेत. आजच्या चर्चेत इथेच थांबणार आहोत. पुन्हा एच पी लाईव्हवर नवनवीन बातम्यांसोबत आपण भेटत राहू. धन्यवाद.